घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की जानकी शिवमंदिरामध्ये भगवान शंकराची पूजा करत असते. मनोभावना ती सर्व आराधना पूर्ण करत असते. तिने धरलेला उपवास ती सफल करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. ओढावलेलं संकट हे निघून जावं यासाठी ती देवाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या त्या कचरेवाल्यापर्यंत पोहोचतात आणि त्या माणसाकडून त्याने कुंड्या नक्की कुठे ठेवलेल्या आहेत याची माहिती विचारू लागतात. तो अतिशय दारू पियालेला असतो, परंतु त्या अवस्थेतही तो सांगतो की सर्व कुंड्या या मी मंदिराच्या मागे ठेवलेल्या आहेत. पण आता ते कोणतं मंदिर हे ते दोघा जणांना शोधायचं असतं. तर इकडे ऋषिकेशने गावकऱ्यांच्या मदतीने पेस्ट कंट्रोलवाल्या त्या कंपनीतील अधिकाऱ्याला बोलवून त्यांच्या कंपनीतील कोणी माणूस रणदिवेंच्या घरी पेस्ट कंट्रोल करण्यासाठी गेला होता की नाही याची माहिती काढतो. इकडे जानकी मनोभावे पूजा करत असते, तर इकडे आईंना स्वप्न पडलेलं असतं की आता लवकरच हे राहतं घर हातातून जाणार आहे. त्यांना हे वाईट स्वप्न पडलेलं असतं, त्यातच आता दागिनेही हरवलेले असतात. पुढे काय नशिबात वाढून ठेवलेलं आहे याची त्यांना काळजी वाटत असते. तर इकडे जानकी देवाला प्रार्थना करत असते की आमच्यावरती जे संकट ओढावलेलं आहे, आमचं जे स्त्रीधन हरवलेलं आहे ते आम्हाला पुन्हा मिळू दे. तर इकडे जानकीने केलेली तपश्चर्या फळाला जाते आणि भगवान शंकरांचे भोलेनाथांचा नाग प्रत्यक्ष अवतरून जानकीला दर्शन देत त्या मार्गाने निघून जात जिथे दागिने लपवलेले असतात त्या कुंडीपर्यंत नागदेवता पोहोचतात आणि तो संकेत जानकीला देतात आणि हरवलेले दागिने मिळतात. तर आई जानकीची स्तुती करतात की रणदिवेंची खरी सून आणि खरा दागिना हे तूच आहे. तर उद्याच्या अठ्ठावीस फेब्रुवारीच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की ऐश्वर्या आणि सारंग त्या ठेकेदाराला पैसे परत न केल्यामुळे तो ठेकेदार त्या दोघांनाही गाठतो आणि विचारू लागतो की माझे पैसे कधी देणार आहे. सारंग विनवण्या करतो की आज पूर्ण दिवस मी पैशाची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु हाती काहीच लागले नाही, मला थोडी मुदत हवी आहे. परंतु तो ठेकेदार काही केले ऐकत नाही. अरे तू भिकारा आहेस, तू माझे पैसे कुठून देणार आहे? आता वाट बघ उद्याची, कारण उद्या चार वाजता मी तुमच्या रणदिवेंचा जो बंगला आहे त्याचे मी निलावी करणार आहे, असे तो ठणकावून सांगतो. आता सारंगला प्रश्न पडतो की काय करायचं. सारंग विचारातच असताना तो आता उद्या कोणतं संकट ओढावलं जाईल याचा विचार करू लागतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी देवाची पूजा करत असताना गुलाब तेथे पोहोचतो आणि सांगतो की आज रणदिवेंच्या बंगल्याचा लिलाव होणार आहे. जानकी प्रार्थना करत असते की काहीही करून हे संकट टाळायला हवं. तर तिकडे ठेकेदार रणदिवेंच्या बंगल्यावरती पोहोचतो आणि तो आईंचा चक्क हात आला हात धरून घराबाहेर फटफटत उडत आणतो. सारंग स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. गुंडांनी सारंगाला पकडलेले असते. सारंगच्या डोळ्यात देखत त्या ठेकेदारांनी आईला घराच्या बाहेर हकलवलेले असते. सगळेजण बघत राहतात, अचंबित झालेले असतात, कोणाकडे कोणताही मार्ग नसतो. आता यावरती जानकी देवाचे धाव घेत असताना तिला कुलूप किल्लीचं कोडं उलगडणार आहे का पाहणे.